बघितलं नवऱ्याचं किती प्रेम आहे ते.
अगं ऐकतोय.
कारण चांगलं म्हणून आज माझ्या नवऱ्याला आता वेश्येच्या वाड्यावर आले म्हणून बायकोला चांगली. मग जसं नवऱ्यानं माझं स्वागत केलं तसं नवऱ्याचं.
आशीर्वाद देतोय.
आशीर्वाद. मग कसं तुमचं स्वागत? आता आलात ना, पैसा पैसा.
अरे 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 अरे, अगं नवरा आहे मी तुझा.
हो, नवरी बायको आहे तुमची.
काय काय गं? नवऱ्याची स्वागत करण्याची ही पद्धत नाही.
हो हो, आता आलात ना, मग पैसा.
या बसा अरे अरे, मी नवरा आहे तुझा, पती परमेश्वर आहे.
काय? हो, कळतंय मला. आतापर्यंत पाहिलं मी काय सोडून दिला मला.
हा?
हो, कंटाळा वीट आलाय मला. अहो, लग्न झालं तुमच्याशी, लग्न झाल्यापासून या संसारात मी पाहते तुम्ही असे खेळत आहात.
हा? हा?
आणि बरोबर उठले उठले सुटले वेशेच्या वाड्यावर जाता, पण घरात बायको आहे ना, वेशेच्या वाड्यावर काय ते काय गरज होईल तुम्हाला?
काय ग, काय ग तारे, एक सारखी ती म्हणजे लक्ष्मी, जी रूप बदलते आणि भाषा बदलत नाही ती म्हणजे पार्वती, आणि जी भाषाही बदलते आणि रूपही बदलते ती अवदसा.
हा, अहो, सांग म्हणून काय सांगून ठेवते तुम्हाला.
ए तारे तारे सांगू
आणि असं तुम्ही बायकोची किंमत आतापर्यंत ठेवलेली नाही.
हा?
प्रत्येक वेळी बायकोला बोलण्याचा प्रयत्न करता.
काय ग, काय ग, काय ग, तू घेण्यासाठी मी बाहेर जातोय, तुझं काम तुला ते सांग.
काय? हो, मग जा बाहेर, बाहेर बसून घ्या. आता मला या संसाराचा भीक आहे, मी या संसारात आले. हा लग्न करताना तुम्ही विचार करायला हवा होता.
आणि म्हणून काय ग, तुला संसाराचा कंटाळा आलाय.
आता मी चालले, मला संसारात तुमच्या राहायचं नाही.
काय काय कर
तुमचा संसार तुम्ही घेऊन बसा. मी आता कुठंतरी जाणार आणि स्वतःचा जीव कंटाळा आलाय मला.
म्हणजे काय? ए, थांब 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 थांब.
कंटाळा आहे तुमच्यामुळं.
काय काय आता म्हणाली?
जीव देणार जीव.
जीव दे.
हो, हो.
मला वाटलं आणखी काय करणार. जा जा.
काय नवरा आहे बाबा? काय नवरा आहे, बायकोची किंमत नाही. जा म्हणे जीव द्यायला. कारण याला माहितीये बायको मेली की आपण वेशाच्या पाण्यावर मारलो भोपळा. हा जीव द्यायला जाते म्हणून सांगते. जाता म्हणता मी जाणारी ना, ती जाणारच जीव द्यायला.
नंतर उडी मार, म्हणजे कसं एकदा खाली गेली की पुन्हा वर येत नाही.
कशाला? ते तुम्ही सांगू नका, काही सांगण्याची गरज नाही. मी जाईन, त्याचा पाण्याचा अंदाज नाही. नंतर उडी मारी, जीव गेला तर जाईल, नाही तर वरच्यावर यायचं. तुम्ही सांगू नका. मी जाणार ना म्हणजे जाणार.
अरे अगं काय जीव झाला देणार जायला जाणार जाणार जाणार.
हो, निघाले मी, राहणार नाही.
हो निघाले निघाले. हो अगं जीव द्यायला जाणारी कधी सांगत नाही मी जीव द्यायला जाते, मी जीव द्यायला जाते.
जाते मी.
मी यायच्या अगोदर ही जीव देऊन मोकळी झाली असती. काय असतं भुंकणार असतं ना ते कधी चावत नाही. आणि त्याच्यामुळे हिचं कसं झालंय, आता मी जाते जाते, मी तिला अडवणार. जा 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 तू जा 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 तू जा.
वा, सहज बोलून गेला. भुंकणार कुत्र कधी चावत नसतं. आता हे कुत्र चावल्याशिवाय जाणारच नाही. कारण आतापर्यंत गोड म्हणून बघितलं पण संसारात रंग आला नाही. पण आता ह्या नवऱ्याला हे भुंकणार कुत्र आहे ना, ते कसं चावा घेते ते बघा. थोडा संसार.
तारे,
अरे बापरे,
तारे तू गेली नाही, गेली नाही, जीव धावून आली, जीव जात नाही.
जाणार होते हो, जीव द्यायला गेले अर्ध्यापर्यंत, परत विचार माझे वाढले.
म्हणजे
कारण मी जीव देईन, मी एकटी मोकळी आहे, माझं सगळं काही तुम्ही कराल, त्याविषयी काळजी नाही.
हा, हो हो,
पण मी विचार कसला केला, मी समजा मेले तर म्हातारपणी माझ्या बिचाऱ्या नवऱ्याचं काय?
हा.
बिचारा नवरा कुणाजवळ बघेल? कारण बायका मिळतात तरुणपणी सगळीकडे मिळतात, पण ज्यावेळी आपण म्हातारपणात खोकतो त्यावेळी कोण बायकोशिवाय पुढं करणार? मग बायकोच हवी. आणि म्हणून विचार केला माझ्या नवऱ्यात.
अरे वा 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 वा, किती छान.
आता बरं वाटलं, बरं वाटलं.
तारे तारे, खरोखरच तुला सांगू, आता तुझे बोललीस ना आणि मला असं वाटलं तू माझं ऐश्वर्य, मी अभिषेक.
हा काय? हा काय? हा हा काय नको,
हो ना, तुझ्यावर अमृताचा अभिषेक करीन.
काही फक्त तुमच्या मुखावाटे निघणाऱ्या शब्दांचाच अभिषेक करा.
हे बघ, हे बघ तारे, माझ्या काळजीनं तू परत आली.
अहो त्याचा विचार केला, विचार माझ्या नवऱ्याचं काय होईल? हो मी म्हणून मोकळी होईल, माझा बिचारा नवरा कुणाजवळ बघेल?
हा हा, हो हो हो, एवढं तारे तुझं माझ्यावर प्रेम.
हो इथं किती प्रेम आहे हो, पण तुम्ही कधी जाणूनच घेतलं नाही.
माझी माझी ग तारुती, माझी ग.
पण आता तुम्ही असं करा, आपला हा सुखाचा संसार आहे, भांडायचं नाही.
हा हा, काय काय? हो हो हो, भांडायचं नाही, भांडायचं नाही, अजिबात नाही, अजिबात, अजिबात नाही, अजिबात नाही.
हा तुम्हाला काय हवं नको ते मला सांगायचं. मी सगळं बिचार माझ्या नवऱ्याला, माझा राजा चांगला आहे, पण मी तुम्हाला सांगतो.
हा.